एकोट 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी लोकमाता पुणे श्लोक अहिल्या देवी होळकर यांचा अहिल्या देवींच्या स्मृतीला त्यांच्या कर्तृत्वाला माझा देवाग नमस्कार खरं म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवर भरपूर मोठं व्यासपीठ आहे आपलं आणि राधाकृष्ण विखे पाटील असतील रामदास आठवले अतुल सावे संजय बनसोडे बबनराव पाचपुते शिरसाट मलिकाबाई लाजळे अण्णासाहेब डांगे दत्तात्रय भरणे सुरेश दस रामभाऊ शिंदे आपले स्वागताध्यक्ष आणि गोपीचंद पडळकर सुरेश दास अरे भाई इकडे बसेल पण वरती समान बाबा खाली पडाल का झाडावर उभे हे आईल्या देवींच्या वर प्रेम आहे आणि सुरेश दस भरणे करडिलेश्वरीराव बाळासाहेब मुरकुटे भीमराव गुंडे भाऊसाहेब तांबडे सुरेश भुमरे सर्व मानेवर खूप मोठं व्यासपीठ आहे आणि राज्यभरातून आज अहिल्या देवींना वंदन करायला नतमस्तक व्हायला आलेले सर्व अहिल्या देवींचे भक्त बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे गेल्या वर्षी आजच्या दिवशी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी इथं चोंडीमध्ये आलो आणि या वर्षी देखील योगायोग आहे मला इथं येण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि मी आल्यानंतर इथं घोषणा केली होती की के अहमदनगरचं अहिल्या देवी नगर करणार म्हणू आणि जे बोलतो तेच करतो आणि एकदा शब्द लिहिला आहे वचनाला जागणार सरकार शब्द पायनर सरकार आने में लोग मतलब विमान हैं कि क्या अनेक वर्षों अवरंगा नाव आनी अहमदनगर नाव धाराशील का अप्लाय उस्मानाबाद बत्तनाव संबाजी संभाजीनगर छतरपति संबाजी नगर, नगर टिकट हे पुण्य श्लोक देवी नगर हे करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आणि म्हणून यासाठी राम भाऊ आणि गोपीचंद भाऊ आपल्याला सरकार पलटावं लागलं पण सरकार पलटावून टाकलं आणि देवी देवीनगर आपण केलं कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वसामान्यांना न्याय देणार आहे शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी युवा ज्येष्ठ सगळ्यांना आणि म्हणून याच समाधान आहे आणि अभिमान आहे आज आपण मी पाहिलं मी मागे म्हणजे आता निवडणुकीच्या काळात या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचा सा उमेदवारी अर्ज भरायला वाराणसीला गेलो आणि घाटावर गेल्यानंतर पाहिलं की तिथे पुण्य शोक अहिल्या देवींचा मोठा पुतळा पाहायला मी बाजूला उभा राहून नमस्कार करताना फोटो काढून घेतो आणि त्याचा घाट बांध तो घाट देखील आईल्या देवीने बांधला आज त्याच मोदी साहेबांनी आज त्याचा मोठा घाटाचा वाराणसी घाट त्याचा विकास केला एक अभिमान वाटला की महाराष्ट्राच्या कन्याचं योगदान फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये दे, कोण श्लोक आईल्या देवीने आपलं कर्तृत्व गाजवलं हा आपल्या सगळ्यांचा अभिमान आणि म्हणून एवढे घाट बांधले मंदिर बांधली आज असा कर्तृत्ववान आपल्या पुण्यश्लोक अहिल्या देवींच दोनशे नव्याण्णव नव्या जयंती आहे मगाशी आपण सांगितलं तुम्ही बोलला तुम्ही बोला तीनशे जयंती अण्णा साहेब तुम्ही म्हणाले त्रिशताब्दी वर्ष भव्य दिव्य होईल की सगळ्या संपूर्ण राज्यभरामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींची तीनशे जयंती मोठ्या खाटाफाटामध्ये साजरी होईल खऱ्या अर्थाने किती मोठी जयंती केली तरी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वासमोर खुशीच आहे कारण त्यांचं कर्तृत्व एवढं महान होत की आज आपण त्यांच्या ऋणातून उतराय होऊ शकत नाही कारण आज आपण पाहतोय कि त्यांच्याबद्दल काय म्हणायचं समाजसेवेचा हिमालय म्हणजे देवी शौर्याची ताप्ती शमशेर म्हणजे अहिल्या देवी असामान्य कर्तृत्वाची लकलकती लक ती वीज म्हणजे अहिल्या देवी सत्याचा मंत्र आणि विकासाचा तंत्र म्हणजे अहिल्या देवी आज एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन या ठिकाणी समाजाचा उद्धार करणाऱ्या अहिल्या देवींची जयंती छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले सर्वोत्तम राज्यकर्ते होते शिवराय पूल निर्माण केले उद्योग धंद्यांना त्याच्या विकासाला प्राधान्य देण्याचं काम पुण्य श्लोक अहिल्या देवी आणि एकदम कठोर अशा वासरा खाली वासराचा झाला म्हणून निष्पक्ष आणि न्यायप्रिय प्रिय राजमाता मुलालाही मृत्युदंड द्यायला निघाल्या अशी माता असा राज्यकर्ता कधी पाहिला नाही कधी पाहिला नाही आणि म्हणून अनेक त्यांच्या जीवनातल्या गोष्टी आहेत अनेक प्रसंग आहेत आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन की त्यांनी सोमनाथ बद्रीनाथ काशी विश्वनाथ मंदिरांचा जीर्णोद्धार केला राम मंदिराचा जीर्णोद्धार मोदी साहेबांनी केला तो द्यावे आणि म्हणून विकासासोबत आपली विरासत ही देखील त्यांनी जपली तर आपली परंपरा आपली संस्कृती झोपासण्याचं काम देखील त्यांनी केलं परंपरांचा अंधरे परिणाम त्यांनी कधी स्वीकारला नाही आणि म्हणून त्यांनी एक धर्म पाळला आणि तो म्हणजे मानवता धर्म मनुष्य सेवा ही ईश्वर सेवा समजली अशा या थोर आज पुण्य श्लोक अहिल्या देवींच्या जयंती त्याने दिव्यांग हो पुनर्वसन केलं गोर गरिबांसाठी अन्न क्षेत्र चालवली धर्मशाळा बांधल्या प्रजेवर जास्त कराचा बोजा न लागता राज्याचा कोश समृद्ध केला आणि म्हणून पिकांचं नुकसान झाल्यास जसं आपण आता देतो पिकांचं नुकसान झालं की नुकसान भरपाई सारा माफी देण्याचं काम पहिल्या देवींच्या काळात होत त्यांनी स्वीकारलं एक ना अनेक काम विधायक काम त्यांनी केली आणि म्हणूनच संपूर्ण भारतात त्यांनी हे काम केलं त्या खऱ्या अर्थाने लोकमाता आणि राष्ट्रमाता झाल्या हा आपल्या सगळ्यांसाठी अभिमान आणि म्हणून आपल्याला अहिल्या देवींच तेजस्वी रूप आणि कर्तृत्वाचा ठराव जोपासायचा चिरंतन जो आपल्याला स्मरणात ठेवायचा त्यांचा आरक्ष डोळ्यासमोर ठेवून आपण काम करायचं आहे त्यामुळेच नगर अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून ते अहिल्या देवी नगर करण्याचा निर्णय देखील आपण त्याचमुळे घेतला आणि म्हणून पुण्य श्लोक मी म्हटले त्याप्रमाणे तीनशे जयंती होईल ती भव्य दिव्य जगाला हेवा वाटावा अशीच होईल त्याबद्दल काळजी करू नका कारण आई देवींचा वारसा जपणारे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आरक्ष समोर ठेवून काम करणारे सरकार आणि म्हणून हे सरकार कोटा दे कोटा कोटाते नाही जे आहे ते मोकळे म्हणाने आपण सांगतो आणि मोकळ्या म्हणाने जे आहे ते स्वीकारतो आणि म्हणून आज आपल्या सरकारने देखील मोठ्या प्रमाणावर तस देवी छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठी उभे राहायचे तसंच आपलं सरकार देखील समर्थपणे शेतकऱ्यांच्या मार्ग उभे तुम्हाला आठवण म्हणून मी सांगतो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दोन वर्षाच्या इतिहासात शेतकऱ्यांना सोळा हजार कोटी नुकसान भरपाई देणार हे तुमचं महायुतीच सरकार आहे एक पंचेचाळीस हजार कोटीच्या योजना देणार हे महायुतीच सरकार एक, महा एक रुपयामध्ये पीक विमा देणार सरकार हे तुमचं महायुतीचं सरकार महिलांना सक्षमीकरण करणार सरकार लेख कर... घेतले धनगर बांधवांसाठी त्यांच्या मेंढ्या खेळ्या मेंढ्या वन क्षेत्रामध्ये में चराईसाठी जात त्यांना नाही करत आता करत नाही आता करणार नाही म्हणाई एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि मनाई केली मला सांगा मी गौरव करतो त्यांना आणि त्या अधिकाऱ्यांना वन अधिकाऱ्यांना आपण आहे बरोबर आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने केलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एक टास्क फोर्स नेमणूक केली दहा हजार कोटीची आवश्यकता आणि कुठेही पैसे कमी पडू देणार नाही हा सरकारचा शब्द आहे आणि जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धनगर समाजाला मिळाल्या पाहिजे हा देखील आपला निर्णय आणि म्हणून अनेक योजना आपण पंचवीस हजार घर असे सावे साहेबांनी सांगितलं विविध योजनांसाठी एकशे चाळीस कोटी उपाय तरतूद केले त्याच बरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतीगृह आपण बांधतोय मुलींच्या वसतिगृहांना पुण्य श्लोक मंडळ पंदर, आपण पंधरा लाख रुपये देतो आणि त्याच व्याज सरकार भरत तशीच योजना आपल्या मुलांसाठी आप देखील आपण राबो हे देखील मी या ठिकाणी सांगू आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन कि आपल्या समाजाला तसं आदिवासी समाजाला बावीस योजना काय तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द खरं म्हणजे आणि मला म्हणाले आता इथून पुढे आईल्याबाई नाही आईल्या देवीत म्हटलं पाहिजे तो ज्या सरकार पाहिजे कुठंही अहिल्याबाई नाव येणार नाही कारण ज्यांनी समान काम केलं ज्यांना देवत्व प्राप्त झालंय ज्यांनी एक राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं त्या पुण्य श्लोक अहिल्या देवींच्या नावासमोर अहिल्या देवीच लागलं पाहिजे हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे मी आपल्याला एवढं सांगतो की सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार हे सर्वसामान्य दीड पावणे दोन वर्षाच्या सरकार मध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील त्याचे मी भाष्य इथं करत नाही आचारसंहिता चालू असल्यामुळे परंतु मी एवढंच सांगतो की आपल्या धनगर समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील हा शब्द या ठिकाणी म्हणून बाकी रामभाऊ काय गोपीचंद काय सगळे आपले काम चालू असत किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चार तारीख आपली चांगलीच जाईल आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो मला जिंकण्याचा इथं भाग्य लाभलं पुण्य श्लोक आहिल्या देवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती जैन्त। या जयंतीला गावागावातून राज्यभरातून आपण इकडे आलेला दर्या खोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचा हे सरकार सर्वसामान्यांचा आणि हा मेन समाज जो गरीब पण प्रामाणिक आहे इमानदार एक एकदा शब्द दिला की दिला आणि म्हणून सरकार देखील शब्दाला सांगणार आहे आणि म्हणून हा तुमच्या परिवारातला एक मुख्यमंत्री आहे एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून जे बोलतो ते करून दाखवण्याची हिंमत पण बागतो आणि म्हणून आपल्याला माहित आहे जेव्हा मागच्या सरकारला जेव्हा मागच सरकार काय होत माहित आहे मी आज त्याच्यावर कुठलंही भाषण करू इच्छित नाही परंतु सर्वसामान्यांच्या मनात सरकार यावं म्हणून देवेंद्रजी आणि आम्ही म्हणून जे काय केलं आज तुम्हाला मी सांगतो दोन पावणे दोन वर्षात शेतकऱ्यांसाठी महिला भगिनींसाठी माझ्या युवा युवकांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी आपल्या ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले ते जर आपण वाचले तर नक्की आपल्याला कळेल की एक सर्व हे सरकार सर्वसामान्यांचा हे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणार सरकार आणि आम्हाला वैयक्तिक आम्हाला दुसरं काही नको आम्हाला फक्त एवढंच आहे की तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे दे आणि देखील इतर मुख्य प्रवाहामध्ये सामील झाले पाहिजे अशा प्रकारची भावना आपल्या सरकारची आहे आणि म्हणून मनापासून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो मनापासून धन्यवाद देतो आणि रामचंद्र तुमच्या लग्नाचा वाढदिवस वा आहे आणि रामभाऊ शिंदे यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त पण गोपीचंद आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र